येत्या सोळा ऑगस्ट रोजी माजी खासदार इम्तियाज जलील धुळ्यात येणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. धुळे शहरात सोळा ऑगस्ट रोजी एमआयएमची बैठक वजा मेळावा होणार असल्याचेही सांगण्यात येत आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या मेळाव्याला महत्त्व प्राप्त झाले आहे. या दिवशी धुळे शहरातील अनेक आजी माजी नगरसेवक एमआयएममध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी एमआयएमचे माजी आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत प्रवेश केला. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक जण राष्ट्रवादीत दाखल होत आहेत. माजी आमदार फारुख शाह यांनी एमआयएमला सोडचिठ्ठी देत महायुतीचा प्रमुख घटक असलेल्या राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने धुळ्यात एमआयएम पक्षाला मोठा धक्का बसला असल्याचं मानलं जात आहे. धुळ्यात एमआयएमचे चार नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत एमआयएम पक्षाला पुन्हा ताकद देण्यासाठी पक्षाने प्रयत्न सुरू केले आहेत. त्यातूनच काल एमआयएमचे नेते माजी खासदार इम्तियाज जलील यांची धुळे शहरातील काही पदाधिकारी, माजी नगरसेवक यांनी भेट घेतल्याचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यात सोळा ऑगस्ट रोजी धुळ्यात एमआयएमचा भव्य मेळावा होणार असल्याचा उल्लेख करण्यात आलाय. या मेळाव्यात धुळ्यातील अल्पसंख्याक भागातील अनेक आजी माजी नगरसेवक एमआयएममध्ये प्रवेश करणार असल्याचे सांगण्यात येत आहे. अजून येत्या काही महिन्यात काय काय घडामोडी घडतात ते पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.